की चर्चा बैठक ही एक भक्ती आहे आणि भक्ती जर पाण्यामध्ये निर्माण झाली तर त्या पाण्याचा तीर्थ होताना आपण पाहिलेलं आहे. पुरातन काळामध्ये देव आणि दानवाच्या युद्धामध्ये अमृत तयार झाला म्हणतात पाण्यापासून. तो आम्ही अमृत पाहिला नाही, पण महानत्यागी बाबा जुमदेवजीने सांगितलं की पाण्यावरती फू म्हणून बाबा हनुमानजी फू म्हणून जर फूक मारली तर त्या पाण्याचा अमृत होताना आपण पाहिलेला आहे. ती भक्ती जर पाण्यामध्ये निर्माण झाली तर त्याचा तीर्थ तयार होतो आणि त्या तीर्थाच्या माध्यमातून मोठे मोठे दुःख आपल्यावर असलेले कितीही प्रकारचे कष्ट दूर झालेले आपण पाहिलेले आहे. भक्ती जर भोजनामध्ये निर्माण झाली तर त्या भोजनाचा महाप्रसाद होतो. आज या ठिकाणी सुद्धा तो महाप्रसाद तयार होणार आहे. भक्ती जर आपल्या घरामध्ये निर्माण झाली तर त्या घराचा मंदिर होतो, त्या घरामध्ये संस्कार निर्माण होतात. आणि महानत्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला ध्येय मानव मंदिर सजाना हे उद्देश दिलेला आहे आणि त्या उद्देश प्राप्तीसाठी आपल्याला तीन शब्द दिले आहेत, सत्य, मर्यादा आणि प्रेम. बंधूंनो, महानत्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला जे तीन शब्द दिलेले आहेत ते तीन शब्द भगवत गुणाचे आहेत. प्रत्येक सेवक आता याच ठिकाणी जर आपण विचार केलो तर ज्यावेळेस या ठिकाणी रॅली आली तर त्यावेळेस जी सेवकांची संख्या होती आणि आज जी चर्चा बैठक सुरू आहे आता या ठिकाणी, या चर्चा बैठकीमध्ये सेवकांची जी संख्या आहे याचा जर विचार केलो तर आपल्याला या भक्तिरसाच्या, परमेश्वरी गुणाच्या किंवा चर्चा बैठकीची किती आवड आहे आपल्याला हे या कार्यक्रमावरून दिसून येते. हा कार्यक्रम आमच्यासाठी नाही, हा कार्यक्रम भगवंतासाठी नाही, हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी आहे. आपण जे सगळे या ठिकाणी बसलेलो आहोत की या कार्यक्रमापासून आपल्याला काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन आपण सगळे लोक करत असतो. आणि जर या कार्यक्रमाचा फायदाच आपण घेत नसेल तर मग कार्यक्रम करायचा उद्देश आपला काय असावा? निव्वळ आपल्याला नाचायला मिळायला पाहिजे म्हणून जर कार्यक्रम करत असेल, आपल्याला मेकअप करून गावभर फिरायला मिळायला पाहिजे म्हणून जर कार्यक्रम करत असेल, किंवा नवीन नवीन कपडे घालून जर आपण कार्यक्रमामध्ये मटकायला मिळायला पाहिजे म्हणून जर आपण कार्यक्रम करत असेल तर त्या कार्यक्रमाला काहीही अर्थ उरणार नाही. कार्यक्रम जर करायचा असेल तर खरं भक्तिरस त्या ठिकाणी तयार झाला पाहिजे. सत्य, मर्यादा, प्रेमाची वागणूक, तत्वशब्द नियमाची वागणूक या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला दिसली पाहिजे. जे बाबांच्या सोबतीला अहोरात्र राहिलेले आहेत आणि ज्यांनी बाबांपासून स्वतः एक मानव धर्माचे पुस्तक तयार केले, बाबांनी सांगितलं आणि त्यांनी लिहिलं आणि स्वतःचे विचार त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत, असे त्या काळातील ज्येष्ठ सेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा आपण काय दर्शविणार आहोत?
त्यांना या गावचे सेवक कसे आहेत हे थोडी दर्शवणार आता आपण. आम्ही या वागणुकीतून त्यांना संदेश दिला पाहिजे, या कार्यक्रमातून संदेश दिला पाहिजे की त्यांना पुढच्या वर्षी जेव्हा आपण बोलवू तेव्हा त्यांना आवड निर्माण झाली पाहिजे की नाही त्या गावी आपण गेलो पाहिजे. गोष्ट कोणाला म्हणजे कडू वाट पाहिजे, कारण बाबांनी सांगितलेलं आहे आपल्याला सत्य. जेव्हा आम्ही मंचावर बसलेलो होतो आणि मार्गदर्शक मंडळी जेव्हा जेव्हा प्रणाम आणि जयघोष करायची तेव्हा तेव्हा एक कुत्रा त्या मंचाच्या बाजूला येऊन जोराने आरोळी द्यायचा, ओ असा करत लांब आरोळी द्यायचा. एकदा झाला, दोनदा झाला, तीनदा झाला, अनेक वेळेस त्यांनी अशी लांब आरोळी दिली. मी एका मुलाला जवळ बोलावलं आणि त्याला विचारलं, दादा म्हटलं हा कुत्रा असं का बरं ओरडत आहे? त्यांनी सांगितलं, अजी म्हणे हा ओरडत नाही आहे म्हणे, त्याला प्रणाम आणि जयघोष समजते, त्याला प्रणाम आणि जयघोष समजते आणि म्हणून जेव्हा जेव्हा आपण प्रणाम आणि जयघोष करतो तेव्हा तेव्हा तो सुद्धा जयघोष करतो. आणि एवढंच नाही तर दर आठवड्याला चर्चा बैठकीमध्ये तो कुत्रा जातो. दर आठवड्याला चर्चा बैठकीमध्ये तो कुत्रा जातो आणि चर्चा बैठकीमध्ये गेल्यानंतर सेवक ज्या ठिकाणी बसलेले असतात तो बाजूला बसत नाही, सेवकांच्या मधोमध जाऊन बसतो. म्हणून त्या गावच्या सेवकांनी तो कुत्रा होता धनराजजी बांते यांच्या मालकीचा. धनराजजी बांते हे आधी मिलिटरीमध्ये होते, मिलिटरीमधून रिटायर झाले आणि आपल्या गावी राहायला आले. त्यांच्याकडे तो कुत्रा होता. तर ते धनराजजी बांते जेव्हा जेव्हा चर्चा बैठकीला जायचे तेव्हा तेव्हा तो कुत्रा सुद्धा त्यांच्या मागे चर्चा बैठकीमध्ये जात होता. आणि जिथं ते लोकांमध्ये बसायचे सेवकांमध्ये, तिथं तो सुद्धा जाऊन बसायचा. सेवकांनी कंप्लेंट केली, म्हणे तुम्ही त्या कुत्र्याला घेऊन येता चर्चा बैठकीमध्ये आणि आमच्या मधामध्ये येऊन बसतो, आमचे मुलं बाळं त्या कुत्र्याला भिवतात, म्हणून त्याला चर्चा बैठकीमध्ये आणायचं नाही. पुढच्या आठवड्याला जेव्हा चर्चा बैठक होती तेव्हा धनराजी बांतेने विचार केला, म्हणे लोक कंप्लेंट करतात, आपले सेवक लोकांना आवडत नाही की आपण कुत्र्याला त्या चर्चा बैठकीमध्ये न्यावं, म्हणून काय करावं, कारण ते जायला निघाले तर कुत्रा पुन्हा मागे लागला, म्हणून काय करावं, तर त्यांनी आपल्याच घराच्या एका रूममध्ये त्या कुत्र्याला बंद करून ठेवलं आणि बाहेरून कडी लावली. कडी लावल्यानंतर मग ते चर्चा बैठकीला गेले. 1-2 तास चर्चा बैठकीमध्ये राहिले आणि चर्चा बैठक संपल्यानंतर घरी परत आले. घरी परत आल्यानंतर दरवाजाची कडी त्यांनी उघडली तेव्हा त्यांनी पाहिलं त्या घराच्या त्या रूमच्या आतमध्ये जेवढे काही त्यांचे कपडे लत्ते होते, कचड्या बोतळ्या होते, ब्लँकेट होते, सगळे चिंध्या चिंध्या करून त्यांनी फेकून दिले होते. आणि कुत्रा दोन्ही पाय लांब करून रडत होता. धनराजी बांते जेव्हा त्या दरवाजा उघडून समोर जायला लागले, त्यांच्या पायावर त्यांनी दोन्ही आपले समोरचे पाय ठेवले आणि आणखी रडायला लागला. कशासाठी? तर मला भगवंताच्या चर्चा बैठकीमध्ये नेलं नाही म्हणून. आणि आपण सेवक किती बैमान आहोत, आम्हाला चर्चा बैठकीत जायला नाही मिळालं तर आपल्याला खूप आनंद होतो. जा रे, पोराला आदेश देतो, तू चालले जा रे आज. बायकोला सांगतो तू चालले जाऊ आज, मी थकलो आहो. आपल्याला चांगलं वाटते नाही गेलो तर. पण एक कुत्रा तो आपल्यापेक्षा समजदार आहे. जनावराला समज आली भगवंताची, त्याच्या गुणाची समज आली, पण आपल्याला त्या परमेश्वरी कार्याची, त्या चर्चा बैठकीची समज अजूनही आलेली नाही. जर आपण चर्चा बैठकीतून जागलो नाही, चर्चा बैठकीतून आपण जागलो नाही, तर येणारी आपली जी भावी पिढी आहे, आपले जे मुलं बाळ आहेत, आपल्या मुली आहेत, यांना आपण कोणते संस्कार देणार आहोत, यांना आपण काय शिकवणार आहोत? आपणच अडाणी राहिलो चर्चा बैठक. तुम्ही किती शिकले असाल, ग्रॅज्युएट असाल, पण तुमचा मुलगा जर या चर्चा बैठकीच्या माध्यमातून या परमेश्वरी गुणाचे कोणतेही गुण शिकू शकला नाही, तत्व शब्द नियम त्याच्या अंतरंगी उतरू शकले नाही, तर तुम्ही अडाणी आहात. या मानव धर्माच्या शाळेमध्ये अडाणी आहात. आणि अडाणी राहायचं नसेल तर तुम्हाला या मानव धर्माच्या चर्चा बैठकीचे गुण आत्मसात स्वतः करावं लागेल आणि तुम्ही स्वतः आत्मसात कराल तेव्हाच तुम्ही आपल्या मुलाबाळांना संस्कार देऊ शकाल. आणि तुम्ही संस्कार नाही देऊ शकले तर येणारी भावी पिढी ही आपली अडाणी राहणार आहे मानव धर्माच्या कार्यामध्ये. कारण येणारा जो काळ आहे तो आपला नाही आहे, येणारा काळ या मुलांचा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे कर्तव्य आहे की येणारी ही जी पिढी आहे, येणारी आपले मुलं मुली आहेत, हे घडले पाहिजेत. आणि हे घडण्यासाठी त्यांना तत्व शब्द नियम सत्य मर्यादा प्रेमाची शिकवण देणे अतिशय गरजेचं आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला सांगितलं की आपल्याला माणूस जोडायचे आहेत, पण जोडतील कसे? आपण जगाला जोडायचे कामं करतो, आपण देशाला जोडायचे कामं करतो किंवा फक्त बोलतो. आपण निवड म्हणजे तत्व शब्द नियम किंवा विनंती प्रार्थना म्हटली, सकाळी विनंती सायंकाळी प्रार्थना म्हटली म्हणजे आपण सेवक झालो असं आपल्याला वाटत असेल तर तेही व्यर्थ आहे. निवड प्रार्थना आणि विनंती म्हटल्याने काहीही साध्य होणार नाही. आपण त्या तत्व शब्द नियमाचे जे विचार आहेत, विनंतीचे जे सार आहे, ते आपल्या अंतरंगी, आपल्या मनामध्ये, आपल्या वागणुकीमध्ये, आपल्या वर्तनामध्ये, आपल्या विचारामध्ये उतरवणे अतिशय गरजेचं आहे. जेव्हा आपण रस्त्याने जात आहोत तेव्हा हा लिल्लारे गुरुजी जाऊन राहिला हे न लोकांनी नाही म्हटलं पाहिजे, हा मानव धर्माचा सेवक आहे अशी ओळख आपली झाली पाहिजे,
मुझे बड़ा
ती ओळख झाली पाहिजे. निवड ह्या टोप्या घातल्या, तुम्ही आज आम्हाला टोपी घातल्या चांगल्या पद्धतीने,
नहीं, मुझे बड़ा चाहिए।
हे म्हणजे अशी टोपी काहून घातली असेल ना म्हणा तुम्ही, पण ही चांगल्या परमात्म्याची टोपी आहे. नाहीतर आजकाल कशा कशा टोप्या घातल्या जातात सगळ्यांना माहित आहे आणि आपण सेवक म्हणतो, बरोबर आहे काकाजी? नाही का? म्हणजे आपल्या हे जी टोपी घालतो चांगल्या परमात्म्याची टोपी आहे, तर परमात्म्याचे विचार सुद्धा आपल्याला त्या माध्यमातून दिसले पाहिजेत.
मुझे रेड कलर था मेरा।
आपण सगळ्यांनी जागृत होणं गरजेचं आहे. आपले कर्म चांगले असणं गरजेचं आहे. कर्म चांगले नसतील तर परमेश्वर सुद्धा आपल्याला मदत करणार नाही.
आताच कोणीतरी सांगितलं की मी कितीही चांगले कपडे घातले तर माझी श्रीमंती दिसेल. हातामध्ये सोना नाना असेल, कळा असेल, अंगठ्या असतील, बाईच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र सोन्याचा किती तोळ्याचा आहे तो परमेश्वर विचारत नाही. हे 1,500ची साडी आहे का 5,000ची साडी आहे तो परमेश्वर विचारत नाही. परमेश्वर विचारतो तुमचे जे म्हणजे गुण आहेत ते किती सुंदर आहेत, तुमची वागणूक, तुमचे वर्तन किती सुंदर आहेत, तुमचे विचार किती चांगले आहेत, ते परमेश्वर बघतो. आपण दररोज घरी कमवून आणलं म्हणजे दररोज पैसे मोजतो, आज इतके कमवले, आणि परमेश्वर तिथं वर तुमचा हिशोब लावते, कालपर्यंत याचे इतके श्वास होते, आज याचे दिवसभरातून इतके श्वास संपले आणि इतके बाकी राहिले. म्हणून या गोष्टीसाठी चांगले कर्म आपले आवश्यक आहेत. पुढे आपल्याला जायचे, आपले कर्म चांगले आहेत आणि कर्म चांगले होण्यासाठी आपल्याला सत्य, मर्यादा, प्रेम, 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम यांची सांगड. एक गोष्ट सांगतो, इथं साकोली जवळ दुर्गाबाई डोह आहे, त्या ठिकाणी दरवर्षी संक्रांतीच्या वेळेस यात्रा भरते. तुमच्यापैकी बहुसंख्य लोक त्या यात्रेमध्ये गेले असतील. गेले आहेत का? दुर्गाबाई डोचे यात्रा पाहिली आहे का तुम्ही? काही लोकांनी पाहिली आहे. ते यात्रेमध्ये मी सुद्धा गेलो होतो आपल्या काही शिक्षक मित्रांसोबत, आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही एका बाजूला गाडी ठेवली आणि यात्रेमधून गर्दी खूप होती. त्या गर्दीमधून जात असताना तिकडून आम्ही पाहिलं एक तरुण मुलांची टोळी येत होती आणि ते सगळे बजरंग बली की जय म्हणून ओरडत होते. त्या सगळ्या तरुण मुलांपैकी एक मुलगा बजरंग बली बनला होता. शेपूट लावली होती, हातामध्ये गदा होता, त्यांनी पूर्ण जो मेकअप होता तो बजरंग बलीचा केला होता. तो नाचत नाचत तिकडून येत होता आणि त्याच्याबरोबर जे मुलं होते ते सुद्धा बजरंग बली की जय म्हणून ओरडत होते आणि नाचत नाचत येत होते. आणि इकडून काही भक्तांची काही बाया होत्या, काही माणसं होते आणि त्यांच्यामध्ये एक बाई दुर्गा मैया की जय म्हणून इकडून जात होती. इकडून दुर्गा मैया की जय म्हणून जात होते आणि तिकडून बजरंग बली की जय म्हणून तिकडून एक टोली, मुलांची एक टोली येत होती आणि इकडून एक दुर्गा मैया की जय म्हणणाऱ्या काही बायांची आणि माणसांची टोली जात होती. आता ते सगळे जवळ जवळ आले, तिकडून बजरंग बलीची रॅली आली आणि इकडून दुर्गा मैयाची रॅली गेली. सगळे जवळ जवळ आले आणि जसे जवळ जवळ आले तसा जो बजरंग बली बनला होता तो त्या दुर्गा माईच्या जवळ आला आणि त्यानं आपला गदा उचलला आणि जो मारणं सुरू केलं आणि त्या दुर्गा माईले जो मारणं सुरू केलं आणि एकावर एक, एकावर एक, एका गद्यानं मारते, हातानं मारते, पायानं मारते, कोठीच लागो मारासून ठेवलं. आता ते मेलो माय मेलो माय म्हणून बोंबलते, पण भक्त काहीच करत नव्हते. आता तिच्या बाजूला त्याचा मारणं चालू होता, तिच्या ओरडणं चालू होता, बजरंगबली मारत होता. त्याच्या बाजूला एका माणसाच्या कड्यावर एक लहानसा पोरगा होता, तो माझ्या माईला मारते म्हणून तो ओरडत होता. आता मी त्या म्हणलं ही मुलगी, मुलगा आहे की मुलगा होता? तर म्हटलं हा मुलगा म्हणे आमचाच होय म्हणे. म्हटलं हा मुलगा तुमच्या पत्नीला एवढ्या जोराजोराने मारत आहे, तर तुम्ही काही बोलत का नाही, की तुम्ही मधात जात का नाही? अजी म्हणे आपण देवादेवाच्या भांडणात कायले बोलावता जी म्हणे. तर मी म्हणलं देवादेवाच्या भांडणात नाही बोलत तर नको बोला, पण तुमच्या पत्नीला मारून आलं नाही म्हणे, ती आता देवी बनली आहे म्हणे. आता त्यांना मारतपर्यंत मारला, तिच्या या ओठामधून रक्त निघून राहिला, नाकातून रक्त निघून राहिला. ती बाई तिथून मारझोड झाल्यानंतर तो हनुमानजी बजरंगबली की जय म्हणत त्याचे जे संगी वगैरे होते सगळे ते इकडे आले आणि ती बाई तिकडे गेली. आम्ही तिच्या मागे मागे गेलो, एका हिवराच्या झाडाखाली काही पोहे वगैरे खात ते बसले होते. त्या ठिकाणी ते खाऊन झालं वगैरे, त्याच्यानंतर आम्ही पूर्ण यात्रा फिरली आणि यात्रा फिरून झाल्यानंतर आम्ही परत यायला निघालो. तर एक म्हणजे रेस्टॉरंटची दुकान लागली होती, म्हणजे नाश्त्याची. त्या नाश्त्याच्या दुकानाच्या मागे आमची गाडी होती, त्याच्यामुळे त्या दुकानाजवळ आम्ही गेलो. दुकानाजवळ गेल्यानंतर लिल्लारे गुरुजी इकडे या असा आवाज आला. त्याच्यामुळे मी इकडे तिकडे पाहिलं तर तो ज्या ज्या ठिकाणी नाश्त्याची दुकान होती त्या ठिकाणी तो मुलगा बसला होता, जो हनुमानजी बनला होता, बजरंगबली बनला होता. तो मला आवाज देत होता, लिल्लारे गुरुजी इकडे या. मी म्हटलं बटा हा मला काय बोलून राहिला, मायावर तर नाही देत आता. मला भीती वाटली त्याची, कारण का मी त्याला ओळखलो नव्हतो. मी घाबरल्यासारखा केलं होतं, म्हणजे कोण होय ना कोण नाही, ओळखलंच नव्हतं, कारण त्याचा मेकअप होता. आजी तुम्ही इकडे तर या म्हणे, पण मी जायला डेअरिंग केली नाही. त्यामुळे तो स्वतः आला, त्यांनी माझा हात धरला. पहिले होती हा होय कोण. मग त्यानं माझे भजे खाऊन झाले, त्याने तो आपला तो येथे जो रुपडा लावला होता तो काढला. आता लक्षात नाही आला. मी आधी नोकरीवर लागायच्या आधी तिथे शिकत होतो साकोलीला, आणि तिथे चर्चा बैठकीला जात होतो. काय आमची एक भजन मंडळी तयार झाली होती आणि त्या ठिकाणी तबला वाजवायला तिथंच एक सावरगाव म्हणून आहे साकोली कुंडलीकडे, तिथला बंडू सावर बांधे येत होता तबला वाजवायला. आता ओळखल्या म्हणे, म्हणलो बंडू का तू? हा म्हणे मी बंडू सावर बांधे. तर म्हणलो बाबा तू हा असा सोंग कायले घेतलास का, कायले मारलास त्या बाईले? अजी म्हणे ते बाई जे आहे ते नकली आहे म्हणे, तिच्या अंगामध्ये म्हणे दुर्गामाई गावामध्ये बी येते म्हणे. तर आमच्या गावामध्ये म्हणे 2-4 घरी दगड आले म्हणे, रात्रीच्या वेळेस दगड फेकला म्हणे, कोण फेकला तर. तर हिच्याकडे गावाचे लोक गेले म्हणे, तर हिनं सांगितलं म्हणे माझ्या भावाचं नाव, हिनं माझ्या भावाचं नाव सांगितलं म्हणे का कोण होय, बंडूचा भाऊ होय. तो बंडूचा भाऊ तुमच्या घरी दगड मारते, माझा भाऊ साकोलीला राहते म्हणे, त्यानं हिनं खोटं नाव सांगितलं म्हणे. तर मी म्हणलो म्हणे हिची दुर्गा माई मी आता उतरवल्याशिवाय ठेवत नाही. तुझ्या अंगात दुर्गा मा येते तर माझ्या अंगात बजरंगबली येते आणि म्हणून मला हे सोंग करावं लागले म्हणे. आता एक मुलगा जर अशी डेअरिंग करू शकते, तरुण तुमच्या सारखा एक तरुण जर डेअरिंग करू शकते आणि समाजाला जागृत करण्याचे काम करू शकते, मग आपल्याजवळ एवढी मोठी शक्ती आहे, आपण कुठे मागे आहोत? आपण कुठेतरी असे कार्य, चांगले कार्य करण्यासाठी समोर, हे मानव धर्माचे कार्य आहे आणि मानव धर्माच्या कार्यामध्ये आपण जागृती आणण्याचे काम तरुण मंडळींनीच केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण येणारा काळ आपला आहे. मी वारंवार सांगतो, कर्म आपले चांगले असेल तर परमेश्वर सुद्धा आपल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही. वेळ झाली आहे. परमेश्वर सुद्धा आपल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून प्रत्येक सेवकांनी चांगले कार्य, कारण वेळ संपलेली आहे. वेळ आहे. तर अध्यक्ष महोदय आणि पाहुण्यांची इच्छा आहे की मी बोलावं थोडासा, तर मी थोडंसं आणखी लांबवतो आहे. तर कर्माचं पुन्हा एक उदाहरण सांगतो तुम्हाला. कर्म पाहिजे आणि कर्म जर चांगले असतील तर आपल्याला परमेश्वर कशी मदत करतो. मुंबईमध्ये एक गिरणी कामगार असतो आणि तो गिरणी कामगार दररोज सकाळी उठायचा, त्याची पत्नी त्याच्यासाठी टिफिन बनवून द्यायची आणि टिफिन घेऊन तो दररोज सकाळी 8-9 वाजता गिरणी कामावर जायचा. पण त्या कामावर जाण्यापूर्वी एक पानठेल्यावर, त्याच्या घराला लागून एक पानठेला होता, पानठेल्यावर जायचा, एक पान घ्यायचा. पान घेतल्यानंतर तो त्याला 10ची नोट द्यायचा. 10ची नोट दिल्यानंतर दुकानदार त्याला 2 रुपये परत करायचा. 2 रुपये परत केल्यानंतर त्या पानठेल्याच्या बाजूला एक भिकारी बसलेला असायचा, त्याला ते 2 रुपये दररोज द्यायचा. नित्यक्रम होता त्याचा. घरून निघायचा गिरणीला जाण्यासाठी, आपल्या हातामध्ये टिफिन घ्यायचा, टिफिन घेऊन त्या पानठेल्यावर गेला की पानठेलावाला त्याला एक पान द्यायचा. पान घेतलं की त्याला तो 10 रुपये द्यायचा. 10 रुपये दिल्यानंतर, कारण तो त्याच्या दररोजचा ग्राहक होता, पान घेतलं की त्याला तो 10 रुपये द्यायचा. 10 रुपये घेतल्यानंतर तो त्याला 2 रुपये दररोज परत करायचा. 2 रुपये परत घेतल्यानंतर तो त्या भिकाऱ्याला 2 रुपये परत करायचा. हा नित्यचा त्याचा क्रम होता. आणि काय घडलं, त्या कामगाराच्या कुटुंबामध्ये त्याची पत्नी आणि तो, त्याला मुलं बाळं कोणीच नव्हते.
त्याची पत्नी आणि तो दोघंही खूप कुटुंब म्हणजे प्रेमाने राहत होते आणि त्या पती पत्नीमध्ये अतिशय प्रेम होतं, खूपच प्रेम होतं, एकमेकांची खूप काळजी घेणारे होते. आणि कुणाची तरी दृष्ट त्यांच्या कुटुंबाला लागली, त्याच्या पत्नीला कॅन्सर झाला. कॅन्सर झाल्यानंतर आता काय करावं, कारण तो दररोजचा कमावणारा व्यक्ती होता. तो आपल्या पत्नीला घेऊन दवाखान्यात गेला. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरनी त्याला 3 लाख रुपयांचा खर्च सांगितला. एक गाठ आहे, त्या गाठीचा खर्च करण्यासाठी तुला 3 लाख रुपयाचा खर्च लागेल. आता ज्या ठिकाणी आपण 300 रुपये कमवू शकत नाही पोट भरण्यासाठी दररोज, त्या ठिकाणी मी 3 लाख रुपये आणायचे कुठून, हा यक्ष प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिला. आणि म्हणून तो सर्वप्रथम आता काय करावं म्हणून आपल्या गावाकडे गेला. जे जे त्याचे नातेवाईक होते त्या सगळे नातेवाईकांच्या दारावरती त्यांनी थाप मारली की दादा, माझी पत्नी कॅन्सरने पीडित आहे आणि तिला 3 लाख रुपये उपचारासाठी लागत आहेत, तुम्ही मला जेवढं तुमच्याकडून होईल तेवढी मला मदत करा. पण कोणत्याही नातेवाईकांनी त्याला मदत केली नाही, 1 रुपयाचीही मदत केली नाही. त्यानंतर त्याला असं वाटलं की माझ्या नातेवाईकांनी आनंदाच्या वेळेस त्याच्या बाजूला नेहमी राहून त्याच्यासोबत आनंद व्यक्त करायचे, त्यापैकी एकही मित्रांनी त्याला मदत केली नाही. काय करावं, खूप रडला तो आणि रडता रडता त्याच्या मनात असा विचार आला की ज्या पत्नीवर मी एवढं प्रेम करतो त्या पत्नीला जर मी वाचवू शकत नसेल तर मी सुद्धा जिवंत राहून काय फायदा, मी मरून जावं म्हणजे मी सुखी होईल, माझ्या पत्नीची जी कंडिशन आहे ती मला पाहावी लागणार नाही. आणि म्हणून तो समुद्राच्या चौपाटीवर गेला आणि चौपाटीवर गेल्यानंतर लाटा उठत आहेत, त्याबरोबर त्याच्या मनामध्ये सुद्धा तरंग उठले आणि त्याने विचार केला की या समुद्राच्या पाण्यामध्ये मी उडी घेऊन टाकावी. उडी मारणार तोच त्याच्या मनामध्ये पुन्हा प्रश्न तयार झाला की मी जर उडी मारली तर मी सुखी होईन, मी मरीन, पण माझी पत्नी त्या दवाखान्यामध्ये माझी वाट बघत आहे, तिचं काय होईल. म्हणून त्यांनी पुन्हा आपला जो विचार होता तो मागे घेतला आणि रडत रडत आपले डोळे पुसत तो त्या दवाखान्याची मार्गाने जायला लागला. आता पुन्हा एकदा पत्नीला पाहून घेतो. दवाखान्याला जाताना त्याच मार्गामध्ये तोच पानठेलेवाला होता. त्या पानठेलेवाल्याने त्याला विचारला, दादा इकडे या. गेला, म्हणे 2-4 दिवस झाले तुम्ही मला माझ्या पानठेल्याकडे आहेत नाही. दुकानदार बोलला, हा म्हणे पूर्ण पानठेला तू जर म्हणत असेल तर हा पानठेला मी विकून टाकतो, 30-40 हजार कोणी देईल याचा, तू म्हणत असेल तर मी विकतो आणि तुला 30-40 हजार रुपये देतो. तो म्हणाला, म्हणे 30-40 हजार तू देशील पण तेवढ्याने तर माझं काहीच भागत नाही, तुझा जो रोजचा धंदा आहे तोही वाईट होईल आणि माझाही काही जमणार नाही.
चालू दे म्हणे तुझं. आणि तिथून तो पुन्हा दवाखान्याकडे गेला. दवाखान्याकडे गेल्यानंतर त्याच्या मनात आला की शेवटचं एकदा आपण दरवाज्यातून आपल्या पत्नीला बघून घ्यावं. पत्नीचं ऑपरेशन आहे, ऑपरेशन आहे, मी तर तुम्हाला एकही पैसे दिले नाही, मग माझ्या पत्नीचं ऑपरेशन कसं काय आहे? नाही म्हणे, पैसे मिळाले, तुमचे 3 लाख रुपये मिळाले म्हणून तर ऑपरेशन करून आलो म्हणे, पण पैसे दिले कोणी तुम्हाला? तुम्ही नंतर सांगतो म्हणे, तुम्ही आधी सही करा या फॉर्मवरती. सही केली. सही केल्यानंतर मग त्याने विचारलं म्हणे, कोणी पैसे दिले ते तर सांगा. ते म्हणे, ते दूर बघा, ते लांब पडवी होती, ते म्हणे एक बाबाजी जाऊन राहिले म्हणे, ते फाटके कपडेवाले म्हणे, त्यांनी पैसे दिले आहेत. हा धावत धावत कावरा बावरा होऊन त्या जो पाठमोरा होऊन त्याच्या पाठ त्याला दिसत होती, कपडे फाटले होते, लांब लांब केस झाले होते, विस्कळीत केस होते. त्याला धरण्यासाठी, तो कोण आहे तो पाहण्यासाठी त्याच्यापर्यंत गेला आणि तिथं त्याच्या जवळ गेल्यानंतर त्याला धरला आणि त्याला फिरवलं आपल्याकडे. तर तो कोण होता? ज्याला दररोज 2 रुपयाची मदत करत होता तो भिकारी होता. त्या भिकाऱ्यानं त्याला 3 लाख रुपये दिले. कोण मदत, आपण काय म्हणू त्याला कोणी मदत केली? भिकाऱ्याने. पण मी म्हणेन त्याला त्याच्या कर्माने मदत केली. त्याचे कर्म चांगले होते म्हणून त्याला मदत झाली. म्हणून असे कर्म जे माणुसकीला शोभणारे कार्य आहेत, आपल्या परमेश्वराला आवडणारे कार्य आहेत, ते कार्य आपण प्रत्येकाने आपल्या घरी, आपल्या कुटुंबामध्ये आपण जर चांगले कार्य करायला लागलो, त्यांना ते चांगले संस्कार मिळतील. हे कार्य आपण प्रत्येकाने करायला पाहिजे. जर आपण नाही केलो आणि आम्ही म्हणजे जेव्हा आम्ही घरून निघालो तेव्हा आमच्यापैकी एका सेवकाने सांगितलं, आम्ही म्हणे शहापूरमध्ये एका सेवकाच्या घरी थांबलो होतो चहा प्यायला, आणि म्हणे चहाचा कप जेव्हा मुलगी घेऊन आली तो कप फुटला. सगळे सेवक बसले आहेत म्हणे, चहाचा कप खाली फुटला आणि तिकडून बाई ओरडली म्हणे, वाईट वाईट शब्दात ओरडली म्हणे, आणि सगळे सेवक बसलेच आहेत म्हणे. आता जर असे संस्कार असतील तर मग त्या मुलांमध्ये कोणते संस्कार जातील? आणि माईकवर आपण खूप जोराजोराने बोलतो, असा नाही करावले पाहिजे, असा करावले पाहिजे, तसा करावले पाहिजे. बोलावलं का जाते जी? बोलणे ही एक कला आहे. ज्याला बोलता आला, ज्याला डेअरिंग आहे तो कुठेही येते आणि चांगला बोलते. पण आपण जसा बोलतो तसा 100% नाही तरी कमीत कमी 60-70% सुद्धा चांगला करण्याचा, वागण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. तर आपला परमेश्वर.
पाहिजे की सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, नजर को बदलो तो नजारे बदल जाएंगे, और किनारे को बदलो तो दिशाओं को बदलो, और अपने बुरे विचारों को बदलो तो सच्चे भगवान नजर आएंगे. आणि म्हणून प्रत्येकाने आपले जे वाईट विचार आहेत त्याला बदलवण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या कुटुंबामध्ये मानव धर्माची सांगड घालण्याचा प्रयत्न करावा. एवढेच बोलून आपले शब्द इथं मागे घेत ऐकून घेतो आणि आपली रजा घेतो. सर्वांना माझ्या पुनश्च आदरपूर्वक नमस्कार.